आज कराड उपविभागामध्ये सातारा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, त्याचबरोबर कराड उपविभागाचे उपविभागातील सर्व कार्यालय, त्यामध्ये तहसील कार्यालय, नगरपालिका कराड, पंचायत समिती, पोलीस विभाग, होमगार्ड या सर्व विभागाच्या समन्वयानं जिल्ह्याचे आपत्ती व्यवस्थापनची जी टीम आहे त्या टीमचं प्रात्यक्षिक आज आपण इथं घेतलेलं आहे. तहसील कार्यालयाच्या, नगरपालिकेच्या कार्यालयाकडे जे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत असलेली सर्व साधनसामग्री आहे, अनुषंगानं पूर्वतयारी म्हणून आज आपण इथं मॉकड्रिल घेतलेला आहे. सर्व साहित्य आणि त्या साहित्याचा प्रत्यक्ष वापर हा आपण नदीपात्रामध्ये त्याचबरोबर सर्व विभागांना मिळून हा इथं संपन्न होत आहे. येणाऱ्या पावसाळ्याला समर्थपणे आपत्ती व्यवस्थापनाला चा मुकाबला करण्यासाठी कराड उपविभागाची यंत्रणा सज्ज आहे. धन्यवाद.
आज जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचप्रमाणे कराड तालुका प्रशासन आणि त्याच्या अंतर्गत सर्व विभाग, यामध्ये प्रामुख्याने पोलीस, महसूल, नगरपालिका, पंचायत समिती आणि होमगार्ड या सर्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना मान्सून पूर्व आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणाच्या अंतर्गत जिल्ह्यात आणि तालुक्यात उपलब्ध असणारी जी सर्व यंत्रसामुग्री आहे, उदाहरणार्थ बोट असेल, लाईफ जॅकेट, रोप्स, रेस्क्यूचे साहित्य, या सर्व साहित्याचा या ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष चाचणी या आजच्या प्रात्यक्षिकाद्वारे घेण्यात आलेली आहे. यामध्ये ज्या काही उणिवा ज्या भासणार आहेत त्या आपण उणिवा सोडवून भविष्यात येणाऱ्या जी काही आपत्ती आहे त्याला सक्षम मुकाबला करण्यासाठी सर्व प्रशासन सज्ज असल्याबाबत आपण या ठिकाणी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना एक दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे जिल्ह्यामध्ये जे पूरप्रवण आणि दरडप्रवण गावं आहेत त्या सर्व गावांमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय महोदयांच्या विशेष प्रयत्नातून आपण फ्लोटिंग स्ट्रेचर्स आणि मल्टी स्ट्रेचर्स हे घेतलेले आहेत आणि सर्व त्या पूरप्रवण गावामध्ये ऑलरेडी डिप्लॉय केलेले आहेत. आणि याबाबत प्रश जे साहित्य आहे ते साहित्य वापरण्याबाबतचं जे प्रशिक्षण आहे ते गावागावातल्या जे पोलीस पाटील असतील किंवा ग्रामसेवक आणि त्यांची टीम असतील त्या सर्वांना आज आपण आज एका मीटिंगद्वारे सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि मान्सून कालावधीत सर्व विभागांनी सज्ज राहण्याबाबतच्या सूचना जिल्हा प्रशासनाच्या मार्फत दिल्या आहेत.
आज हा आज या ठिकाणी अ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि कराड विभागाचं अ, अ, आपत्ती व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन विभाग, तहसीलदार कराड अ, प्रांतसाहेब यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित अ, आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिर. अ, मान्सून पूर्व तयारीसाठी आपण जे प्रशासनानं साहित्य दिलं आहे ते साहित्याचं पूर्ण प्रशिक्षण आपण होमगार्डला देतो आहे. आणि या ठिकाणी आज अ, आपत्ती प्रवण क्षेत्रातील म्हणजे कोयनानगर, पाटण, कराड, उंब्रज, वाई आणि सातारा या पूर्ण तालुक्यातील आपण एकशे तीस होमगार्ड या ठिकाणी आज बोलवलेले आहेत. आणि ह्या होमगार्डला प्रशिक्षण दिलं तर हेच होमगार्ड नंतर त्यांच्या स्तरावर अ, पाटणमध्ये, वाईमध्ये प्रशिक्षण घेणार आहेत. तर या ठिकाणी आज दिवसभर हे प्रशिक्षण शिबिर चालणार आहे आणि याच्यामध्ये आपण आज पूर्ण यांचा फ्लोटिंगचा सराव घेत आहोत.